तर हाय, नमस्कार सर्व youtube फॅमिलीला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही शिकणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्या आवर्जून आवर्जून कशासाठी आहे ते कळेल. आणि जे कोण नवीन आहे तर त्यांनी आवर्जून बघा अजून, आणि आपले बाकीचे पण व्हिडिओ बघा. तर व्हिडिओला सुरू करूया आपण. आजचा व्हिडिओ ह्या टॉपिकवर बनवत आहे की आपण ज्या वेळेला आपलं चॅनल मॉनिटाईज होतो, नीट ऐकून घ्या आणि नीट समजून घ्या. ज्या वेळेला चॅनल आपला मॉनिटाईज होतो त्यावेळेला आपण 1000 व्ह्यूजला किती रुपये कमवू शकतो, किंवा 2000 व्ह्यूजला, 3000 व्ह्यूजला किंवा 5000 व्ह्यूजला किंवा 10,000 व्ह्यूजला असे किती रुपये कमवू शकतो. ज्या वेळेला आपल्या चॅनलवर 4000 वॉच टाइम कंप्लीट होईल, 1000 सबस्क्राईब पूर्ण होतील, त्यावेळेला आपण youtube पार्टनरकडे एक आपली म्हणजे फाईल सबमिट करतो. ती फाईल सबमिट केल्यानंतर काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर आपल्याला पैसे मिळायला सुरू होतात. मग ते पैसे कशा पद्धतीने मिळतात, कसे मिळतात, कसे आपल्या खात्यावर जमा होतात, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. जर व्हिडिओ मोठा जर का झाला तर आपण खात्यावर पैसे कसे पडतात ह्याचा भाग आपण दुसरा बनवू. <clears throat> तर मित्रांनो, ज्या वेळेला तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज चांगले यायला लागतील, तर बऱ्याचशा जणांना आता काय काय म्हणजे मला पण प्रॉब्लेम येत होता की कुठल्या व्हिडिओला 200 व्ह्यूज, कुठल्या व्हिडिओला 400 व्ह्यूज, कुठल्या व्हिडिओला 700 व्ह्यूज, तर त्याचे पैसे कळून येत नाहीत आपल्याला. कळून येते ते कुठं YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर किती पैसे आले काय, तर तिथे लगेच कळून येईल. पण सरासरी आपल्याला एका व्हिडिओला जर का तीच व्हिडिओ 2000 व्ह्यूजला गेला, एक व्हिडिओ 2000 व्ह्यूजला गेला तर त्याचे मिनिमम एक 83 रुपये तर मिळतात. एक व्हिडिओ आपला गेला तर मिनिमम 83 रुपये मिळतात. जर का तीच व्हिडिओ किंवा दुसरा व्हिडिओ आपला, ती व्हिडिओ सोडला आपण, ती व्हिडिओ बाबा थांबला एक 2 ते 2200 वर 2300 वर काय तर असेल ते असेल XYZ, पण दुसरा व्हिडिओ टाकला, जर का आपला दुसरा व्हिडिओ एक 10,000 किंवा 12,000 वर गेला तर त्या एका व्हिडिओचे पैसे मिळतात 390 रुपये. मग ह्याच्यावरून तुम्ही कॅल्क्युलेटर करत जावा की, आणि तुम्हाला टायटल मध्ये दिसलेलं आपल्या <clears throat> की एका व्हिडिओ मागं आपल्याला किती रुपये मिळतात. तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश म्हणजे कळलंच असेल की भरपूर जणांना वाटत असेल आणि काय जणांना म्हणले दादा आता तुमचं चॅनल मॉनिटाईज झालाय, आता तुम्हाला भरपूर पैसे मिळायला लागले. तसं काय सुद्धा नसतं की youtube मध्ये कमाई करण्यासाठी भरपूर मेहनत घ्यायला लागते मित्रांनो. त्यासाठी म्हणजे मोजणं माप. आता मी जवळजवळ तिसरं वर्ष सुरू होत आलंय माझं, अजून झालं नाही पण होत आले, तर 1.5 वर्ष तर पूर्ण होऊन गेले ती, सॉरी 2 वर्ष होत आले पूर्ण होऊन. तर तेव्हा कुठं मला हे फळ सुरू झालं मित्रांनो. त्यासाठी खूप कष्ट करावं लागतं आणि खूप मेहनत घ्यावी लागते.
तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुमचे व्हिडिओ पळत नसतील, 100 किंवा काय जणांना 80 व्ह्यूज येत असतील, काय जणांना 85 व्ह्यूज असतील, चॅनल मॉनिटाईज असलं तरी तसं प्रॉब्लेम येत असेल तर त्याचे पैसे दिसून येणार नाही तुम्हाला. किती पॉईंट वाढलेले दिसतील, एक 5 टक्क्यानं किंवा 10 टक्क्यानं असे टक्केवारी वाढलेले दिसेल. पण ज्या वेळेला ती 100 टक्क्यापर्यंत जाईल त्यावेळेला $1 झालेलं दिसेल तुम्हाला. तर लगेच लगेच म्हणजे त्याचं मित्रांनो तुम्हाला वाटणार नाही काय. व्हिडिओ अवश्य नक्की बनवत राहा. अजून चांगले व्हिडिओ कशा पद्धतीने बनवायचा ते पण नक्की प्रयत्न करायचा मित्रांनो, कारण की आपला कधी कुठला व्हिडिओ व्हायरल होईल हे तुम्हाला पण माहित नाही, मला पण माहित नाही आणि कदाचित त्या युट्यूबला पण माहित नसते. पण त्या व्हिडिओमध्ये दम लागतं. मी भरपूर वेळा तुम्हाला सांगितलं, ते व्हिडिओ कॅटेगरीमध्ये तेवढा जायला पाहिजे. जर का आता <clears throat> तुम्हाला दुसरा एक मुद्दा सांगतो, तुमचे सबस्क्राईब जर का 500 असतील तर व्हिडिओ तुम्ही अपलोड केल्या केल्या 500 जणांपर्यंत जात नाही. ही पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला. सुरुवातीला कंप्लीट एक 50, 100, 60 असं काहीतरी जणांपर्यंत जातं. मी भरपूर जणांकडं ऐकले आणि मला रिस्पॉन्स पण त्या गोष्टीचा मिळालाय, म्हणजे बघायला मिळलं, मला अनुभवायला मिळलं माझ्या चॅनल मार्फत, यामुळे सांगतोय मी. तर म्हणजे ती 60 जणांपर्यंत गेला तर एक तासामध्ये किंवा दीड तासामध्ये किंवा 2 तासामध्ये 60 जणांपैकी किती जण बघतात हे महत्वाचं आहे. त्या 60 जणांमधले जर का 75% जणांना बघितलं, 60 जणांमधलं 75% जणांना बघितलं ना मित्रांनो, तर तुमचा व्हिडिओ अजून 80 ते 90 जणांपर्यंत पुढे जातो. मग त्या 80 ते 90 जणांमधील 3 तासामध्ये किती जण बघतात, 40 जण बघतात का 50 जण बघतात, ते महत्वाचं असतं. जर का youtube पाठवेल तेवढ्या जणांतल्या निम्म्या जणांना बघायला सुरू केलं तर तुमचा व्हिडिओ youtube अजून पुढच्या लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करतं. एक सायकल आहे, जसं तुम्ही म्हणजे थोडक्यात पायंडा माराल तर सायकल पुढे जाते ना, तसं व्ह्यूज वाढतील तसं youtube हळूहळू हळू पुढे जाणार, अजून जणांकडे टाकत राहतं. जर का तीच व्हिडिओ तुमचा एक 5 तासामध्ये जर का 500 जणांना बघितला तर youtube कंप्लीट अजून 500 जणांकडे टाकण्याचा प्रयत्न करतं. म्हणजे एकदम 500 जणांकडे नाही टाकणार, 750 किंवा 700 असं टाकेल, पण टाकण्याचा 100% प्रयत्न करेल मित्रांनो. तर व्हिडिओ आपला म्हणजे कशा पद्धतीने बनवतो किंवा कसा बनवतो किंवा आपण एडिटिंग कसा करतो तर त्यावर फोकस करा मित्रांनो. तुम्हाला जीव तोडून किंवा तळमळीने सांगतोय, ह्याच्यात माझ्या स्वार्थासाठी काय नाही. तुम्हाला म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, माझा काय व्हिडिओ जाईल 200, 300, 500 वर, त्याच्यात इतर नाही, किंवा 1000 वर जाईल किंवा 2000 वर जाईल, त्यात काय वाद नाही. पण मी जे सांगतो त्या गोष्टी तुम्हाला एक 100 टक्क्यातली 10% तर माहिती मिळावी या हेतून सांगतो. आणि YouTubeवर भरपूर जण हिंदीमध्ये माहिती सांगतात मित्रांनो, मराठीमध्ये भरपूर जण सांगत नाही. ती कदाचित असतील एक 5-6 चॅनल, पण त्याच्या व्यतिरिक्त नाहीत. भरपूर जण हिंदीमध्ये, काही जण तर इंग्लिशमध्ये पण सांगणार आहेत, पण मराठीमध्ये तुम्हाला भेटणार नाहीत. पण मराठीमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला अजून कुठल्या गोष्टीची, बा ही दादा माहित नाही आम्हाला किंवा ती दादा माहिती नाही आम्हाला, त्या गोष्टीची माहिती करून द्या तुम्ही. तसं जर का सांगितलं तर मित्रांनो तुम्हाला 100% कमेंटमध्ये रिप्लाय येऊन तुम्हाला माहिती जात्या प्रयत्न म्हणजे करेल मी व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून तुमच्या. <laughs> तर दुसरा मुद्दा म्हणजे आपल्या मित्रांनो तुम्हाला मी सांगणार होतो की म्हणजे बँक अकाउंट ऍड कसं करायचं किंवा तुमचे $100 झाल्यानंतर, तर ती तुम्हाला मी सांगणार होतो. तर त्या व्हिडिओवर आपण एक ऑप्शनल आणून ती व्हिडिओ पुढच्या पार्टमध्ये घेऊया, कारण की ही व्हिडिओ भरपूर मित्रांनो मोठा होत जाईल. त्यामुळे आपण ती व्हिडिओ एक अजून बनवूया उद्या किंवा परवा दिवशी, ज्या वेळेला मला वेळ मिळेल त्यावेळेला मी बनवून तुम्हाला 100% सांगेल आणि व्हिडिओ ते अपलोड करेल. एकदम तुम्हाला जर का शिका जर का असलं ना मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे, काय भ्यायची गरज नाही, काय नाही काय नाही. इतकी सोपं YouTubeची पद्धत आहे ना प्रमाणाच्या बाहेर. आणि कोणाला प्रश्न वगैरे एक्स्ट्रा विचारायचे असतील, काय करायचं असेल तर आपला इंस्टाग्राम चॅनल आहे मित्रांनो, तर त्यावर तुम्ही विचारू शकता. इंस्टाग्रामवर suraj satpute नाव जर सर्च केलं तर तुम्हाला माझी आयडी मिळून जाईल. <laughs> पण त्यावर कॉमेडी व्हिडिओ वगैरे असतात मित्रांनो माझे, म्हणजे ह्या आयडीवर टाकत नाही मी, पण अजून एक एक्स्ट्रा YouTubeची आयडी माझी, त्यावर म्हणजे शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी टाकतो मी, आणि तीच ऑदर म्हणजे तसेच व्हिडिओ इंस्टाग्रामवर असतात. तर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ना ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि तुम्हाला जर का ह्या बाबतीत अजून जर का व्हिडिओ म्हणजे बघायचे असतील तर आपली तुम्ही आयडीला जावा, त्या आयडीमध्ये अजून भरपूर माहिती म्हणजे भरपूर जणांना प्रश्न होता की ते म्हणजे दादा आमचा गुगल ॲडसेन्स पिन येत नाही किंवा कसा अप्लाय करायचा, तर त्यावर पण व्हिडिओ आहे. व्ह्यूज येत नाही तर त्यावर पण व्हिडिओ आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत आपण व्हिडिओ टाकण्याचा किंवा सांगण्याचा तत्पर घेतलेला, आपण प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ आवर्जून मित्रांनो बघा आणि नक्की कमेंट करून सांगत जावा की व्हिडिओ कसा वाटतो कसा नाही ते. आणि जे कोण आपल्या YouTube चॅनलवर नवीन आलंय तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, तुम्हाला हक्काने बोलणार. <laughs> तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये बँक अकाउंट कसं ऍड करायचं या विषयावर.